भाजपचे नेते अहंकाराच्या लाटेवर. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan live. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, कल्याण, भिवंडी आणि palghar या 5 लोकसभा मतदारसंघात जिजाऊ सामाजिक संस्थेच्या माध्यमातून केलेल्या समाजसेवेच्या बळावर निलेश सांबरे नावाचं वादळ आता राजकीय पटलावर घोंगावत आहे. या वादळाच्या संदर्भात संपूर्ण कोकणात मोठी चर्चा सुरू आहे. निलेश सांबरेंच्या संदर्भात भाजप काय भूमिका घेते, महाविकास आघाडी काय धोरण आखते, याबाबत प्रचंड कुतूहल आहे. पाहुयात यावरील हा खास रिपोर्ट. एखाद्या राजकीय पक्षाला मागे टाकणारी राजकीय आणि सामाजिक रणनीती निलेश सांबरे यांनी आखून त्याची अंमलबजावणी सुरू केली. काही पक्षांच्या युतीतून जेवढी राजकीय ताकद दिसून येत नाही, त्यापेक्षा अधिक राजकीय ताकद आणि सामाजिक क्षेत्रातून सहानुभूती निलेश सांबरे यांनी उभी केली. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचं रणशिंग अवघ्या काही दिवसात फुंकलं जाईल. निलेश सांबरे यांनी त्यांना भिवंडी लोकसभा लढवायची आहे असं सर्वात आधी घोषित केलं आणि ही घोषणा करताना आपण अपक्ष लढण्याची तयारी ठेवली आहे, परंतु कोणत्याही राजकीय पक्षाने उमेदवारी दिली तर भरीव मताधिक्याने जिंकून येईल, शिवाय जो पक्ष पाठिंबा देईल त्या पक्षाचा पाठिंबा घेणार अशी उघड आणि सरळ भूमिका निलेश सांबरे यांनी काही दिवसांपूर्वी जाहीर केली. केवळ सामाजिक कार्याच्या बळावर निलेश सांबरे यांनी लोकांची सहानुभूती मिळवली. निलेश सांबरेंकडे काही लाख मतांचा 5 लोकसभा मतदारसंघात जनाधार आहे. निलेश सांबरेंच्या संदर्भात भाजप काय भूमिका घेणार हा प्रमुख वादाचा आणि कुतूहलाचा विषय आहे, कारण लोकसभेच्या निवडणुकीची निलेश सांबरे यांनी जोरदार तयारी सुरू केल्यानंतर निलेश सांबरेंचं खच्चीकरण करण्याचा भाजपकडून उघडपणे प्रयत्न झाला. निलेश सांबरे यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची घोषणा केली. या घोषणेनंतर भाजपच्या काही नेत्यांनी अहंकाराच्या लाटेवर स्वार होऊन आता निलेश सांबरे संपणारच आहेत अशी वल्गना करायला सुरुवात केली. निलेश सांबरेंना तशा नोटिसाही पोहोचल्या आणि सांबरेंच्या कार्यालयावर इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांनी हजेरी लावली. मात्र भाजपच्या हाती सांबरे लागले नाहीत. निलेश सांबरे गप्प राहिले पाहिजेत. भिवंडी लोकसभा भाजपने जिंकली पाहिजे आणि भिवंडीमध्ये भाजपचेच उमेदवार कपिल पाटील पुन्हा जिंकून आले पाहिजेत असा भाजपचा एकतर्फी कल आहे. भाजपच्या कोकणातील नेत्यांची आणि भाजपच्या केंद्रातील नेत्यांची भूमिका परस्पर वेगळी आहे. आपणच खासदार असलं पाहिजे, कोकण विभागाची पक्षाची मालकी आपल्याकडेच असली पाहिजे आणि मी म्हणेन तसंच पक्षात व्हायला पाहिजे अशा मानसिकतेतील भाजपच्या काही 2-5 नेत्यांचा निलेश सांबरेंना विरोध आहे. या पलीकडे भाजपचा निलेश सांबरेंना थेट कोणताही विरोध नाही. palghar लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांना आधी भाजपमधून विजयी करण्यात आणि नंतर शिवसेनेतून विजयी करण्यात फक्त आणि फक्त निलेश सांबरे यांचा सिंहाचा वाटा आहे. अवघ्या palghar लोकसभा मतदारसंघामध्ये 2 लाख मतं घेण्याची निलेश सांबरेंची क्षमता आहे. निलेश सांबरे यांची राजकीय कुवत भाजपने या आधी अनेक वेळा अनुभवलेली आहे. जर निलेश सांबरे भाजपसोबत राहिले, भाजपने भिवंडी लोकसभा निलेश सांबरेंना सोडली तर भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना यांना पुढच्या विधानसभेत कुंपणावर असलेल्या विधानसभा जिंकणे सोयीचे ठरेल.
निलेश सांबरेंच्या बाबतीत ते हुशार आहेत आणि काहीही बोलतात असा भाजपच्या नेत्यांचा आक्षेप आहे. हाच आक्षेप नारायण राणे यांना भाजपमध्ये घेताना काही नेत्यांनी नोंदवला होता, परंतु तेच राणे कुटुंबीय भाजपसाठी ढाल बनून लढत आहेत. सोजवळपणाचा आव आणून सुभेदार बनलेले भाजपचे नेते ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या आरोपांना तोंड द्यायला पुढे येत नाहीत. तर ज्या नारायण राणेंच्या मुलांना भाजपच्या नेत्यांनी आगाऊ म्हणून हिणवलं होतं, तीच राणेंची मुलं आता भाजपची बाजू सांभाळत आहेत. त्याचप्रमाणे उद्या भाजपवर होणारा वार झेलण्यासाठी निलेश सांबरे ढाल बनू शकतात. जर जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून निलेश सांबरे राजकीय पक्षांना मागे टाकणारं संघटन आणि राजकीय क्षमता निर्माण करू शकतात, तर कोणत्याही विषयावर ताकदीने आणि निर्भीडपणे बोलण्याची नैतिकता निश्चितच निलेश सांबरे यांच्याकडे आहे. अजित पवार, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, सुनील तटकरे अशा ईडीच्या रडारवरील नेत्यांना भाजपने स्वीकारले आणि पुन्हा लोकसभेत सत्ता स्थापन करण्याचे गणित मांडले. निलेश सांबरे हे केवळ सामाजिक कार्याच्या ताकदीवर राजकारण करत आहेत. त्यामुळे ईडीच्या दारातले नेते भाजपला चालत असतील तर सामाजिक कार्याचा डोलारा उभा करणारे नेते निलेश सांबरे भाजपला का चालत नाहीत, हा मोठा संशोधनाचा विषय आहे. निलेश सांबरे आणि भाजपचे जमले नाही तर नवीन राजकीय समीकरणाची नांदी तयार होईल. निलेश सांबरे अपक्ष लढतील किंवा महाविकास आघाडी त्यांना अंतिम टप्प्यात उमेदवारी देईल, परंतु निलेश सांबरे आणि भाजपचे जमले नाही तर भाजपला राजकीय पटलावर अनेक अडचणी निर्माण होतील. जर निलेश सांबरेंना भाजपने ईडी आणि इन्कम टॅक्सला पुढे करून छळण्याचा प्रयत्न केला तर palghar लोकसभा मतदारसंघामध्ये 2 लाखांचं मतदान घेण्याची क्षमता असलेले निलेश सांबरे palghar लोकसभेमध्ये भाजप महायुतीच्या पदरात पराभव टाकू शकतात. तेच निलेश सांबरे कल्याण, ठाणे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप महायुतीच्या उमेदवारांचं देखील मोठं नुकसान करू शकतात. एकूणच बिगर हिंदुत्ववादी मतदार, समाजवादी विचारवंत भाजपच्या विरोधात आहे. बेरोजगारी, महागाई हे प्रमुख सामाजिक प्रश्नही भाजपच्या विरोधात आहेत. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गट यांचं एकत्रित मताधिक्यही भाजपच्या विरोधात आहे. अशावेळी 5 लोकसभा मतदारसंघामध्ये निर्णायक ठरणाऱ्या जिजाऊ संघटनेच्या जनाधाराला झिडकारून भाजपचे 2-5 अहंकारी नेते ईडी आणि इन्कम टॅक्सच्या बळावर निलेश सांबरे यांना झुकवू पाहत आहेत, असं चित्र सध्या कोकण विभागामध्ये राजकीय पटलावर पाहायला मिळते. केंद्रीय पातळीवरचे भाजपचे नेते जिजाऊ संघटनेचे नेते निलेश सांबरेंच्या बाबतीत काय भूमिका घेतात आणि कोकण विभागातील अहंकाराच्या लाटेवर स्वार झालेले भाजपचे नेते केंद्रीय पातळीवर निलेश सांबरेंच्या बाबतीत काय धोरण मांडतात, शेवटी एकूण भाजप निलेश सांबरे यांच्या बाबतीत काय धोरण ठरवते, भाजपने निलेश सांबरेंच्या बाबतीत निर्णय घेतल्यानंतर महाविकास आघाडी त्यावर कशी मात करते, या सर्व बाबी आता अवघ्या 20-25 दिवसात उघड होणार आहेत. एकूणच निलेश सांबरे नावाचं वादळ नवीन राजकीय समीकरणाची नांदी ठरणार आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.